नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपल्याला हरभऱ्याची डाळ कशी तयार करायची तर ते तुम्हाला दाखवणार आहे. तर पहिले प्रथम मी हरभरा आणलेला आहे हा. तर याला मी अशा जाळ चाळणीने गाळून घेते. तर घाण वगैरे काही नाही आहे, बारीक हरभरा तो खाली पडून जातो आहे. हरभरा गाळून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये घाण वगैरे राहिली ती अशी काढून घेतली. आणि हे खडे आहेत ना, हे चाळणीने काही निघालेले नाही आहेत. तर आपण काय करायचं आहे, त्यांना आता धुवून घेणार आहेत. चला, तर पाण्यामध्ये थोडं ठेवून द्यायचं आहे. जे मातीचे खडे खडे आहेत ना ते याच्यामध्ये निघून जातील. तर मग आपलं पाणी किती खराब होतं आहे, मग किती मातीचं पाणी झालं नंतर. तर बघा अशा पद्धतीने याच्यामध्ये टाकून आपण मस्त धुवून घ्यायचं आहे. तर इथली माती इथे निघून जाते. बघा हे खडे, हे काग, हे बारीक घाण आहे ना ती सगळी इथे निघून जाणार आहे. तर बघा आता इथे आपण टाकून घेणार आहे. हे बघा एवढा हरभरा धुतला मी मस्त स्वच्छ, पंधरा किलो हरभरा घेतलेला आहे. आणि हा इथे तीन ठिकाणी ठेवलेला आहे तो गाळून स्वच्छ करून. आणि आता नंतर धुवून नंतर त्याला फुगवावं लागतं, म्हणजे पाण्यात टाकून त्याला मस्त फुगवता. मी तुम्हाला दाखवेनच कशा पद्धतीने आपली डाळ खूप छान अशी तयार होते. थोडी पण असं मातीचं राहत नाही आहे आणि मस्त निघून जातोय, स्वच्छ निघतोय आपला हरभरा. आणि असे खडे वगैरे दिसले तर काढून घ्यायचे. नंतर मग ते आपल्या गिरणीत आहे ना आवाज येतो त्याचा, त्यासाठी ना बघून घ्यायचे. तर हरभरा बघा किती छान फुललेला आहे. दुपारी मी तो एक वाजता टाकून घेतलेला होता, आता चार वाजता काढून घेते. तर बघा मस्त झालेला आहे आपला हरभरा. अशा पद्धतीने सगळी तोर उपसून घेतलेली आहे. असे काकर काढावं लागतं नंतर राहिलेले पूर्ण असं वेचून वेचून बाजूला करावं लागतं. आणि अशी जाड जाड राहताना मग ते काढून घ्यावं लागतं, नाही तर मग आपले डाळ आहे ना खराब दिसते. तर मी आता पूर्ण काढून खाटेवर टाकलेली होती, काल काढली ती, बाकीची आज राहिलेली सकाळी काढली आणि बाकीची आता गच्चीवर टाकून आली सगळे. चला तर काल मी हरभरा दुपारी एक वाजता टाकला, नंतर मी त्याला पाच वाजता काढून घेतला. नंतर त्याच्यामध्ये बरेचसे राहून गेलेले होते, आत्ता आणले ते. नंतर पाच वाजता काढून त्याला गच्चीवरती आई खाटीवरती ठेवून दिले पाणी निथरवायला. नंतर रात्री घरात खाटीवर ठेवले. जर असेच ठेवले तर मग त्याला मोड आल्यासारखे होऊन जातं. तर मी खाटीवर हवे हवेमध्ये ठेवलं फॅनखाली. नंतर आता गच्चीवर चढून घेतलेला आहे, पूर्ण हरभरा टाकून दिला. आणि हा आता राहिलेला होता टपमध्ये, तो सकाळी काढला, तो आता मी टाकून देते. चल नंतर आता याला दोन दिवस उन्हात वाळून घेणार आहे. बघा मी हा पंधरा किलो हरभरा घेतलेला आहे.
मस्त त्याला फुगवून घेतला. पहिले धुवून घ्यावा लागतो, पहिले धुवून घेतला, नंतर त्याला दोन दिवस मुरू दिला. पाणी आल्यावर ताजं पाणी भरलं. पाणी गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये टाकून द्यायचा तो. म्हणजे उन्हाने एक दीड वाजता पाणी गरम होऊन जातं, बारा एक वाजेपर्यंत. तर पाणी एक वाजता गरम झालं, मी त्याच्यामध्ये टाकून दिला. नंतर मग पाच एक वाजेपर्यंत तो मस्त असा छान असा झाला, फुगल्यासारखा झाला. तर मी मस्त त्याला काढून घेतला. नंतर राहिलेलं दुसऱ्या दिवशी आता काढलं. नंतर दुसऱ्या दिवशी राहिलेला काढून घ्यायचा. मग ज्या दिवशी काढला त्या दिवशी मी खाटेवर टाकला त्याला बाहेर मोकळ्या चाळणीमध्ये काढून नंतर खाटेवर टाकला, थोडं पाणी निथरू दिलं. नंतर रात्री घरात फॅन खालीच ठेवला त्याला. आणि आता दुसऱ्या दिवशी गच्चीवर चढून घेतलेला आहे. म्हणजे पहिल्या दिवशी सगळं प्रोसेस करून घेतले आणि दुसऱ्या दिवशी आता गच्चीवर उन्हात वाळायला टाकला. तर दोन दिवस वाळून घेते आणि मग त्याची डाळ तयार करते. पंधरा किलोची किती डाळ येते, परवडतो का नाही परवडतो आपल्याला, तुम्हाला दाखवेन मी. चला तर बघा, बाकीची अजून तयार करायला राहिली डाळ. तर एवढी छान झालेली, एवढी डाळ आली ती पंधरा किलोची. आणि ही आले एवढ्या चुऱ्या निघाल्या. ही चुरी आहे, ही चुरी. एवढी छान डाळ तयार झाली. मस्त घरगुती करून बघा. त्याच्यामध्ये कुठे कुठे हिरवी डाळ निवडावं लागणार आहे. तर बघा एवढी भारी झालेली ना, तर खूप छान झाली. चला, आमच्या हरभऱ्याची डाळ जशी रेडीमेड डाळसारखीच झालेली आहे. तुम्हाला कशी वाटते ती ते कमेंट करून सांगा. आवडले असेल तर लाईक करा. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.